ॲक्सिडेंट झाला वाटतं. हे बघ, परशुराम घाटाचं हेच वैशिष्ट्य आहे. इथून नजारे खूप सुंदर बघायला भेटतात. आणि हाच तो परशुराम घाट, तो पावसाळ्यामध्ये जितका सुंदर दिसतो तितकाच भयानक सुद्धा आहे. सुप्रभात मंडळी. तर आज मी चाललो आहे chiplun ला आणि आज आपली बाईक राईड होणार आहे. आणि फायनली आपल्या चॅनलवरती बऱ्याच दिवसानंतर मोटो ब्लॉग येणार आहे. आता पटकन फक्त गोप्रो हेल्मेटवरती माउंट करायचं आहे आणि लगेच निघायचं आहे. आजपासून मस्तपैकी सर्वजणं भेटणार आहे. आमच्या family चा गेट टुगेदर आहे, त्यामुळे सगळेजण येणार आहेत. फुल धमाल मस्ती येणार आहे चार पाच दिवस. आणि चार पाच दिवसाचे तुम्हाला व्लॉगसुद्धा बघायला भेटणार असते आहेतच. तर सर्वजणांना भेटवतो मी. आता इथून मी जाणार आहे मामाकडे आणि आम्ही सर्वजण आज बाईकवरच जाणार आहे, त्यामुळे बाईक राईड होणार आहे chiplun पर्यंत. तर तुम्हाला रस्त्याचे अपडेटसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये भेटतीलच आणि मोटो व्लॉग आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर चला आता निघूया पटकन. गोप्रो माउंट करतो हेल्मेटवरती आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट आपल्या कॉकपिट व्ह्यूमध्ये. चला तर मित्रांनो, राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. आई पाहुणा देवी, सावकाश घेऊन जा, सावकाश घेऊन ये. चला तर मित्रांनो, आपला हा नवीन सेटअप मी केला होता, त्यानंतर हा पहिल्यांदाच मोटो ब्लॉग करतोय, त्यामुळे व्ह्यू अँगल कसा येतोय मला पण माहिती नाही आहे. थोडं पुढे गेल्यानंतर मी चेक करेनच, मामाच्या घरी गेल्यानंतर, आणि व्यवस्थित तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेनच. तर मंडळी, ही व्हिडिओ आपण सुरुवातच नव्हती केली. नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. आणि आज तुम्हाला आपल्या चॅनलवरती मोटो व्लॉग बघायला भेटतोय, बट व्हिडिओ बनवायला मला इतका आनंद होतोय ना आज, की आज बरेच दिवसांनी मी राईड करतोय. राईड तर ॲक्च्युली बाईक राईड चालूच असते, बट आपण ब्लॉगिंग नाही करत जास्त, मोटो ब्लॉगिंग, बट आज करतोय. मला खूप आनंद होतोय, खूप भारी वाटतंय. आणि आज तुम्हालासुद्धा ह्या कॉकपिट व्ह्यूवरनं बरेच सारे सुंदर असे दृश्य मी दाखवणार आहे घाटामधले. तर राईडला पण मजा येणार आहे. तर चला आधी पटकन आधी फ्युल अप करूया, एक छोटासा ब्रेक घेऊ फ्युलचा, पटकन पेट्रोल भरून घेऊया आणि मग पुढे निघूया. छोटा फ्युल ब्रेक घेऊया पटकन, पहिले फ्युल भरून घेऊया.
चला तर मंडळी, ही आपली आहे लगेज गाडी. त्यामध्ये सगळ्यांचं लगेज आहे, तरी पण एक्स्ट्रा सगळ्यांचं लगेज झालेलं आहे. आणि आता आम्ही सगळे निघतोय मामाच्या इथून. आपल्या तीन बाईक्स आहेत आणि चार बाईक्स आहेत सॉरी, आणि एक रिक्षा. रिक्षामध्ये आई येते आणि मामी आहे. <laughs> एवढं कपडे घेतलेत, किती दिवसासाठी चाललेत नक्की? चला निघूया, राईडला सुरुवात. आज माझ्यासोबत आहे माझी मावशी, मोठी मावशी, <laughs> पिलियन सीटवरती. आणि आज मस्तपैकी राईड होणार आहे. या अशा गर्द झाडीमधून राईड करायला खूप भारी वाटतं. आणि आपल्या समोर ना बघताय लाल परी चालले, कोकणाची शान. आणि आजूबाजूने चहूबाजूने तुम्ही मस्तपैकी बघताय माडाची झाडं आहेत. आणि झाडं किती गरजेची आहेत हे तुम्हाला आता कळतच असेल, कारण आत्ताचं सध्याचं temperature forty eight forty five चालू आहे. म्हणजे विचार करा झाडं किती महत्त्वाची आहेत. त्यामुळे प्रत्येकाने ह्या वर्षी पावसामध्ये एक तरी झाड नक्की लावा, कारण एक झाड मोठं होण्यासाठी मिनिमम पाच वर्ष लागतात. तर त्यामुळे प्रत्येकाने एक तरी झाड ह्या पावसाळ्यात नक्की लावा, कारण आता झाडांची खरंच जास्त गरज आहे नॅचरल ए सीची. त्यामुळे झाडं लावायला विसरू नका, या पावसाळ्यात नक्की झाडं लावा. माझ्या मावशीला आंबे दिसतात, ती बोलते चल जमवायला जाऊ. <laughs> बोललो मग जायचं कधी, काय म्हण. इथे झाला वडापाव ब्रेक, नाश्ता करायला थांबलोय, नाश्ता करून निघतो पुढे. छोटासा पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला होता नाश्ता करण्यासाठी आणि आता परत निघालोय. बट पंधरा मिनटं थांबलो, हवा लागायची बंद झाली तसा पूर्ण घामाने भिजलोय. <laughs> आणि आता परत निघालोय. आणि मुंबईला chiplun ला पाऊस पडतोय, आमच्या दापोलीत पाऊस नव्हता, बट आता निघालोय chiplun ला, बघूया पाऊस भेटतोय का नाही आपल्याला. आणि पाऊस असेल तर फिरायला अजून मजा येणार आहे, त्यामुळे भारी वाटतंय, कारण गरमीने खरंच खूप हालत खराब झाली. माझ्या उजव्या साईडला ही इकडे कोकण रेल्वे खेड स्थानक आहे. आणि आता मस्तपैकी सुंदर असे दृश्य दिसायला सुरुवात होणार आहे. बट आता उन्हाचा प्रकोप व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ऊनसुद्धा जास्त वाढत चाललं आहे. बघूया, पण असं समोर असा सह्याद्री बघताय किती भारी वाटतोय, पूर्ण हिरवगार नटलेला आहे.
त्याला सुरुवात झाली आणि हा घाट बघताय किती असा सुंदर असा वाटतोय रोड, असा वळणावळणांचा. आणि आता जास्त कॉर्नरिंग करायला भेटणार नाही मला, कारण मावशी मागे बसले, त्यामुळे मी सावकाश गाडी चालवतोय आणि सावकाश चाललोय, सगळी family आहे सोबत, त्यामुळे एकदमच सावकाश चाललोय सगळेजण. त्यामुळे कॉर्नरिंग वगैरे आजच्या राईडमध्ये तर करणार नाही आहे. पण यार खरंच खूप भारी वाटतो हा रोड. जेव्हा पूर्ण मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे जेव्हा तयार होईल तेव्हा किती मजा येईल राईड करायला. भयानक अशी खूप सुंदर असे दृश्य बघायला भेटणार आहेत. आणि ह्या पावसाळ्यात एक राईड कोणती ना कोणती नक्की होईलच. आणि तुम्हाला कोकण मी नक्की फिरवेन, कारण कोकण खूप सुंदर आहे. एक आपली मोठी राईडसुद्धा होणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बरेच वर्षानंतर हा आमचा असा प्लॅन झाला आहे family पिकनिकचा. याआधी आम्ही सर्वजण जायचो, जेव्हा आम्ही सगळे भावंड शाळेमध्ये होतो त्या टायमाला आमच्या मस्त खूप खूप ट्रिप झालेल्या आहेत. प्रत्येक वर्षी आम्ही फिरायला वगैरे जायचो. बट आता ह्यामध्ये पाच सहा वर्षामध्ये सगळेजण वेल सेट म्हणजे आपापल्या कामांमध्ये बिझी व्यस्त झाले होते आणि हा असा अचानक प्लॅन झालेला आहे, त्यामुळे सर्वजण एकत्र येणार आहोत आणि खूप धमाल मस्ती करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला या ब्लॉगमध्ये आणि पुढच्या येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर मी पण खूप आनंदी आहे, सगळेच खूप आनंदी आहेत, कारण बरेच वर्षानंतर असा परत एकदा योग जुळून आला आणि असा सुंदर असा प्लॅन झालेला आहे. आणि आता सूर्यदेवता लपलेले आहे, ढगांच्या आडोशाला गेलेले आहेत आणि मस्तपैकी सावली गेलेली आहे आपल्याला. आणि रस्ता तर सुंदर आहेच. आणि मावशीला घेऊन राईड करतोय. मावशी इतके गप्पा मारते, इतक्या गप्पा मारते की किलोमीटर्स कसे जात आहेत कळत नाही आहे. ॲक्सिडेंट झाला वाटतं, हे बघ ट्रॅफिक पण जाम आहे, बाईक्स वगैरे थांबलेत. अरे बापरे, ती गाडी पण चढली डिवायडरवर. च्या गावात शाप फुटले. एवढा कसं काय आपटला? खूप बेकार ॲक्सिडेंट झालाय. लोक सुखरूप असतील बस. एअरबॅग्स तर ओपन झालेल्या दिसत आहेत गाडीच्या, पण लोक सुखरूप पाहिजेत. हे अशा आउटसाईडने येतात तर थांब बाबा थांब. ह्या आउटसाईडने येतात ना, ह्या लोकांपासून सगळ्यात जास्त भीती असते. एक तर हायवे आहे आणि तुम्ही आउटसाईडने येताय, मान्य आहे ट्रॅफिक आहे, थोडा वेळ थांबा ना, काय प्रॉब्लेम आहे का? चल असेच पणजीला जाऊ निघून, पणजीला जाऊ, गोव्याला जाऊ, चल. यांना राहू दे सगळ्यांना इथंच.
परशुराम घाटाला सुरुवात झालेली आहे. आणि मावशी, एकदा आपली सुरुवात परशुरामांच्या मंदिरापासूनच झालेली ना? कोल्हापूरला गेलेलो तेव्हा परशुराम मंदिरातच गेलेलो ना? तर एकदा आम्ही कोल्हापूर ट्रिप होती आमची पूर्ण फॅमिलीची आणि पहिली सुरुवात आम्ही परशुराम मंदिरापासून केलेली. परशुराम मंदिरात मी एकदा दोनदा जाऊन आलो आहे, बट एकदा आपण व्हिजिट करूया नक्कीच. यावेळी बघूया कसा काय प्लॅन आहे, कारण प्लॅन कोणालाच माहिती नाही, त्यामुळे म मावशीने कसा प्लॅन केला आहे एका मावशीने काय माहिती आता <laughs> कसं होणार आहे ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण मी सस्पेन्समध्ये <laughs> मलाच माहिती नाही आहे. आणि ही कोकणातली भूमी परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि हाच तो परशुराम घाट जो पावसाळ्यामध्ये जितका सुंदर दिसतो तितकाच भयानक सुद्धा आहे. लेफ्ट साईडने वरती गेलात की परशुरामांचं मंदिर आहे आणि आता खूप सुंदर असं बनवलेलं आहे, कारण मी बरेच वर्ष झाली गेलो नाही, म्हणजे पाच सहा वर्ष आधी गेलो असेल तेव्हा. हा बघा समोरचा व्ह्यू कसलाच भयानक वाटतोय, जबरदस्त. आणि हा पावसाळ्यात किती सुंदर असेल विचार करा. परशुराम घाटाचं हेच वैशिष्ट्य आहे, इथून नजारे खूप सुंदर बघायला भेटतात आणि जो हा नदीचा व्ह्यू येतो ना तो खरंच खरंच जबरदस्त. कसलं भारी पेंटिंग केलं आहे आणि समोरचा व्ह्यू राईड करायला अजून मजा यायला लागलेली आहे. बट आता घाट उतरलो की आलो आपण chiplun मध्ये, कारण हे बघा chiplun सिटी समोर पूर्ण दिसते आणि माझ्या लेफ्ट साईडला असे सुंदर असे पेंटिंग केलेले आहे, त्यामुळे अजून छान वाटतं घाट. कधी हा कोकण गोवा एक्सप्रेस हायवे पूर्ण होणार, लवकरात लवकर झाला पाहिजे, जेणेकरून राईड करायला खरंच खूप मजा येईल. मस्तपैकी आता सीट तापलेली आहे आणि मस्तपैकी आता पोहणार आहे. आहा हा हा, क्या बात आहे, मस्त.
हा चल.
ही आमची मावशी. बस म मस्तपैकी सीट तापले आता.
या या ते जाऊया आपण.
बघ कसं वाटलं, मस्त. हा. हे आम्ही यस आरामात.
त्या प्लॅन
कशी वाटली बाईक राईड? मस्त. लावा इथंच खुर्ची काढू. या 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 अर्ध्या तासाने उगवलायस. <laughs> चाई सुद्धा आलेली आहे. मित्रांनो, सकाळी घरी आलो आणि नंतर मस्तपैकी जेवलो आणि जो झोपलोय. तर आता आम्ही मी भावांसोबत सगळं फिरायला आलोय मस्तपैकी. हा chiplun मध्ये एक नवीन असा स्पॉट झालेला आहे आणि हा बघा कसला व्ह्यू आहे समोर समोर. आता मस्तपैकी भावांसोबत चिल करतोय <laughs> आणि बरेच वर्षांनी सगळेजण भेटलोय, त्यामुळे गप्पा गोष्टी चालूच आहेत. आणि आमच्या नवीन वहिनी <laughs> नवीन म्हणजे <laughs> लग्नाच्या ब्लॉगमध्ये लग्नाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, बघितलं नसेल तर मी ते आय बटनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही लग्नाचा ब्लॉग बघू शकता. समोरचा व्ह्यू बघा आणि इथे मस्तपैकी गरम गरम भजी खातोय, थोडा निवांत असाच टाईम स्पेंड करतोय. मस्त आता नाश्ता करून झाला आणि आता निघालोय परत एका दुसऱ्या स्पॉटवरती. आणि आता भटकंती सुरू झालेली आहे आणि नवीन स्पॉटवरती आलोय. समोरचा व्ह्यू बघा काय भन्नाट आहे. मित्रांनो, हा स्पॉट बघा chiplun मध्ये, परशुराम मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे, पण असला सुंदर असा व्ह्यू आहे समोर आणि इथे सुंदर सुंदर असे फोटो देखील काढलेले आहेत, तर ते तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती बघायला भेटतील. आणि तिथे आमची थार आणि निघालो आता घरी. मस्तपैकी आता चिल झालेलं आहे, आता परत रात्रीसुद्धा मजा येणार आहे. आता जेवण झालेलं आहे आणि इथे आता family time, पत्त्यांचा डाव मस्तपैकी बसलेला आहे. मला पत्ते येत नाही <laughs> त्यामुळे मी इकडे साईडला बसलोय. वेदू आणि आम्ही दोघं, आम्हाला पत्तेच येत नाही. <laughs> इकडे मामी, तिला पण पत्ते येत नाही <laughs> त्यामुळे आम्ही साईडला बसलोय. हे बघा इकडे जोरदार पत्त्यांचा डाव रंगलाय. चला तर मंडळी, ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करूनच टाका आणि जास्तीत जास्त तुमच्या family आणि मित्रमंडळासोबत ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता तुम्हाला पुढे धमाकेदार मस्तपैकी व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवरती, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच जा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि उद्या तुम्हाला मी कुठे कुठे फिरवायला जाणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, त्यामुळे स्टे ट्यून. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.